शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. ही लागण तीस जानेवारीची रोप लागण आहे. एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. लागणीपासून तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवलेलेच आहेत. प्रत्येक वेळेला काय काय ट्रीटमेंट केलेली आहे या या प्लॉटला संपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मी आतापर्यंत सांगितलेलीच आहे. आता आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. पाहू शकताय या एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर या व्हरायटीला एक तो मुळात हा आता तुम्ही पाहू शकताय, दाखवतो तुम्हाला, हा जो पोका बोईंग जो आहे आगा आजार रोग तो याला मुळातच ह्या व्हरायटीला आहे. त्यामुळं आम्ही याला भरपूर ट्रीटमेंट करून पाहिली, पण ते याच्यावर काय फरक पडत नाही. हे पहा, इथं पोका बोईंग थोडा नॉर्मल आला होता, इथं आला होता, इथं आला होता, पण पुढं नवीन जे पान येतं ते अतिशय चांगलंच येतं पुढं. त्यामुळं त्याच्याकडं काय लक्ष द्यायचं नाही. आम्ही पण ही पहिल्यांदा नवीन व्हरायटी केलेली आहे. आज आज रोजी या व्हरायटीला म्हणजे आज या लागणीला ज्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून साधारण चार महिने वीस दिवस झालेले आहेत. प्लॉट पाहू शकताय तुम्ही किती छान आलेला आहे. तुम्हाला आत पण नेऊन मी दाखवणार आहे प्लॉट कसा काय आहे. कडनं प्लॉट असा आहे, पाहू शकताय. चार महिने वीस दिवस म्हणजे चार त्रिकम बारा, एकशे चाळीस दिवसाचा प्लॉट आहे हा. याला थोडासा पोका बोईंगचा अटॅक आहे, पण याला वाढ भयानक आहे शेतकरी मित्रांनो. या व्हरायटीला शहाऐंशी बत्तीसच्या तुलनेत या व्हरायटीला वाढ भरपूर फास्ट आहे आणि पोका बोईंगचा प्रादुर्भाव तो मुळात या जातीला आहे, म्हणून ही जात बॅन केलेली आहे हे आम्हाला नंतर समजलं. पण आपल्या गावामध्ये एक शेतकऱ्यांनी केलं होतं, त्यांच्या प्लॉटमध्ये नदीकाठी प्लॉट केलेला आहे तो तांबूळ मातीमध्ये, पण त्यांच्या ऊसावर पोकाबोईंगचा अजिबात प्रादुर्भाव नाही आहे. म्हणून आता आम्हाला पण माहिती नव्हतं.
तरी पण काय होतंय हे पाहूया, मी व्हिडिओ करून तुम्हाला सांगतोच ऊस तोडते वेळीपर्यंत काय कंडिशन होते. माझ्या मते ऊन पडलं, पाऊस पडला, पाऊस पडून कडक ऊन पडलं की या व्हरायटीला ते सोसत नाही आणि कडक ऊन पडलं की तो प्रादुर्भाव दाखवते ते. आता पाहू शकताय तुम्ही सुरळीमध्ये अजिबात पोकाबोईंग नाही आहे, पण म्हणजे हे पहा तुम्हाला दाखवतो. आता नवीन जी सुरळी येते त्यामध्ये अजिबात त्याचा प्रादुर्भाव नाही आहे. आता दहा पंधरा दिवस वातावरण ऊन नाही आहे, त्यामुळं ऊन पडलं की हा प्रादुर्भाव होतो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आत आपण दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट. शेतकरी मित्रांनो हे पहा, मुळांचं जाळं असं ते बनणं गरजेचं आहे. आता या जागेला मी सहज जाता जाता पाहिलं तर किती छान मुळं पसरलेले आहेत. हे रिझल्ट ह्युमिक ॲसिडचा आहे आहेत शेतकरी मित्रांनो, त्यामुळं ह्युमिक ॲसिडचा वापर करा. जितकं जास्त मुळांचं जाळं होईल तितका आपल्याला फायदा आहे. शेतकरी मित्रांनो हे पाहू शकताय तुम्ही, आता किती कांडे ऊस झालेला आहे तुम्हाला दाखवतो मी. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ आणि ही एक कांडी नववी, दिसत नाही अजून ती, म्हणजे आठ नऊ कांड्यांवर ऊस आहे. हे पाहू शकताय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, आठ नऊ आठ नऊ कांड्या तयार आहेत शेतकरी मित्रांनो. पाहू शकताय चार महिने वीस दिवस, हा म्हणजे पाहू शकताय तशी वाढ अतिशय चांगली आहे. पोक्काबोईंगचा अटॅक सोडला तर या व्हरायटीला वाढ अतिशय फास्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि पाहू शकताय साईज पण तशी बऱ्यापैकी बनलेली आहे. जिथं संख्या जास्त आहे त्या जागेला साईज साईजचं गणित तुम्हाला मी सांगतो, ज्या जागेला संख्या जास्त आहे तिथं साईज ॲटोमॅटिक कमी बनते. आता हे पाहू शकताय, ज्या जागेला संख्या जास्त आहे तिथं साईज कमी आहे, ज्या जागेला संख्या पातळ आहे तिथं ॲटोमॅटिक साईज छान झालेली आहे. आता तुम्हाला मी सेल्फी घेऊन दाखवतो. हे पहा, जरा कमी आपल्या खांद्याबरोबर ऊस तयार आहे. चार महिने वीस दिवस म्हणजे एकशे चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत या प्लॉटला. एकशे चाळीस दिवसाच्या मानानं ऊस कसा काय आहे पाहू शकताय, मला कमेंट करून सांगा तुम्ही. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवला. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळांचा विकास सगळ्यात महत्त्वाचा चांगला होणं सगळ्यात गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण खतं टाकतो ती चांगल्या पद्धतीने अपटेक होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे पाहू शकताय किती जमीन सुपीक आहे, पाहू शकताय मऊ झालेली आहे जमीन. हां, हे पहा मुळांचं जाळं कसं तयार झालेलं आहे पाहू शकता. जितकं जास्त मुळांचं जाळं घट्ट होईल शेतकरी मित्रांनो तितकं जास्त जमिनीमधून अपटेक जास्त होतो. त्यामुळं मुळांचं जाळं तुम्हाला घट्ट करायचं असेल तर ह्युमिक ॲसिडचा वापर करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पाहू शकताय. आणि ह्युमिक ॲसिड तसं पाहिलं तर पाच ते सहा महिने ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे. आपण काय करतो, ह्युमिक ॲसिड फक्त लागण केल्यानंतर एक दोन वेळा आळवणी घेतो आणि सोडून देतो. पण ह्युमिक ॲसिड मोठी भरणी झाल्यानंतर एक दोन तीन महिने प्रत्येक महिन्याला एक एक किलो सोडणं गरजेचं आहे. तुम्ही तसं सोडलात तर तुमच्या ऊसाच्या मुळा ज्या आहेत त्या ब्रांचेस भरपूर निघतील आणि जेवढं जास्त ब्रांचेस निघतील, जेवढे जास्त मुळांचं जाळं तयार होईल तेवढा जमिनीमधून अपटेक जो आहे, आपण टाकलेली खतं जी आहेत ती चांगल्या पद्धतीनं अपटेक केली जातील, म्हणजे उचलली जातील. आणि जेवढं खतं उचलली जातील पिकाकडून तितकी पिकाची वाढ फास्ट होते. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकताय तुम्ही किती छान साईज वगैरे येत आहे. ह्याचं कारण आहे ह्युमिक ॲसिड. चांगल्या ह्युमिक ॲसिडचा फायदा काय आहे शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील ह्युमसचं प्रमाण वाढतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. त्यानंतर पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते. त्यानंतर ब्रांचेस येतात मुळांना, म्हणजे मुळांना फुटवे चांगल्या पद्धतीनं येतात. त्यामुळं मुळांना चांगले फुटवे आले तर मुळांचं जाळं घट्ट तयार होतं आणि जेवढं जाळं घट्ट तयार होईल तेवढा जमिनीमधून अपटेक जो आहे खतांचा तो चांगल्या पद्धतीनं होतो. त्यामुळं ह्युमिक ॲसिडचा वापर करा. ह्युमिक ॲसिड मी व्हिडिओ ह्याच्या आधी बनवलेला आहे. ह्युमिक ॲसिड एक किलो घ्यायचा आहे, गूळ दोन किलो घ्यायचा आहे, ते चांगल्या पद्धतीनं मिक्स करायचं आहे आणि एक दिवस किंवा दोन दिवस चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन लिटर तुम्ही गाईचं किंवा म्हैसीचं दूध घालू शकताय. आणि त्यामध्ये I B A घातला तर काय सगळ्यात बेस्टच आहे, पण सारखं सारखं I B A घालण्यात त्याचा आणि खर्च वाढायला नको. त्यामुळं तुम्ही ह्युमिक ॲसिड, गूळ आणि दूध अशा पद्धतीनं मिक्सर करून चांगलं द्रावण तयार करून त्याची आळवणी घ्या. त्याचे रिझल्ट अतिशय छान आहेत. आणि माझे व्हिडिओ असंच तुम्ही पाहत राहा. मी चांगली चांगली माहिती अशीच तुम्हाला देत राहणार आहे. माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.